सोसायटी मेंटेनन्स थकबाकीवर मुदत मर्यादा नाही. सहकारी गृहनिर्माण जे संस्था आहे त्यामध्ये मेंटेनन्स आहे, सर्व्हिस चार्जेस, रिपेअर खर्च, पाणी, सुरक्षा, लिफ्ट, वीज यासारखे सर्व खर्च जो आहे तो सामूहिकरित्या भागवले जातात. काही सभासद किंवा फ्लॅटधारक दीर्घकाळ शुल्क भरत नाहीत आणि नंतर जेव्हा सोसायटी वसुलीसाठी कारवाई करते तेव्हा नेहमीच एक आक्षेप घेतात की हा दावा कालबाह्य आहे म्हणून किंवा टाईम बार्ड आहे. आता याच मुद्द्यावर मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिला आहे. याचिकाकर्त्यांना एक विकास कराराअंतर्गत 4 सदनिका ताब्यात देण्यात आल्या. सदनिका ज्या आहेत त्या सोसायटी 2005मध्ये नोंदणीकृत देखील झाली. याचिकाकर्ते सभासद झाले नाहीत, नोंदणीकृत करार केला नाही, परंतु फ्लॅट्सचा उपभोग घेत राहिले. 2023मध्ये सोसायटीने 2005पासूनची जी काही थकबाकी होती ती मागितली आणि 2024मध्ये कलम 154 बी अंतर्गत वसुली प्रकरण दाखल केले. याचिकाकर्त्यांनी दावा मुदतबाह्य आहे, आम्ही सभासद नाही आहे, नोंदणीकृत करार झालेला नाही आहे आणि जी 19 पूर्वीची वसुली आहे ती शक्य नव्हती असे आक्षेप नोंदवले. मात्र हे सर्व आक्षेप फेटाळण्यात आल्याने हे जे प्रकरण आहे ते उच्च न्यायालयात पोहोचले. मुंबई उच्च न्यायालयाने कलम 154 बी अंतर्गत वसुलीवर मुदतीचा कायदा लागू होतो का, सोसायटी मेंटेनन्स थकबाकी ही सततची चूक म्हणजे जे कंटिन्युइंग रॉंग आहे का, सदस्य नसलेला, नोंदणीकृत करार नसलेला व्यक्ती जबाबदार ठरतो का आणि 2019 सुधारणेपूर्वीची थकबाकी वसुली करता येईल का, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. कलम 154 बी अंतर्गत वसुली ही विशेष तरतूद आहे आणि त्या अंतर्गत वसुली दाखला देण्याचा निबंधकास अधिकार देखील आहे आणि ही वसुली जमीन महसूल थकबाकीप्रमाणे करता देखील येते. कलम 154 बी मध्ये कुठेही कालमर्यादा किंवा अथवा मुदत दिलेली नाही आहे. देखभाल खर्च जो आहे तो देखील भरणं एक वेळेचे कर्तव्य नाही तर दर महिन्याचे अवती म्हणजे सततचे कर्तव्य आहे आणि म्हणूनच दर महिन्याला पैसे थकवणे ही एक नवीन चूक आहे. साहजिकच जोवर थकबाकी सुरू आहे तोपर्यंत ही कायदेशीर चूकसुद्धा सतत सुरू आहे. चूक सतत सुरू असल्याने कारवाईला कारणसुद्धा सतत चालू आहे. सोसायटी थकबाकी ही वैयक्तिक थकबाकीपुरती मर्यादित नाही आहे तर ती सदनिका असेल, गाळा असेल याच्याशी संलग्नित थकबाकी आहे. मेंटेनन्स, रिपेअर सुविधा या इमारतीशी निगडीत आहेत आणि म्हणूनच जी व्यक्ती जागेचा उपभोग घेते ती व्यक्ती सदस्य नसली, तिचा नोंदणीकृत करार नसला तरीही त्याच्या विरोधात वसुली शक्य आहे. जुन्या मोफत कायद्यांतर्गत विकासक प्रवर्तकावर सोसायटी स्थापन करणे आणि विक्री न झालेल्या सदनिका ज्या आहेत किंवा गाळे आहेत त्याकरता सभासद होणे या जबाबदाऱ्या आहेत. प्रवर्तक एखादी जागा वापरतो, कर भरतो, सुविधा घेतो आणि त्याच वेळेला मी सदस्य नाही असे म्हणतो हे मान्य होऊ शकतच नाही. 2019 सुधारणेने केवळ वसुलीची पद्धत अधिक सक्षम केली. सोसायटी थकबाकी त्याआधीपासूनच अस्तित्वात असल्याच्या कारणास्तव सूट मिळणार नाही आहे अशी महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली गेली आणि थकबाकी वसुलीचा निर्णय योग्य असल्याचा स्पष्ट निर्वाळा या ठिकाणी देण्यात आला.
जुनी थकबाकी वसुली करण्याकरता मुदतीची बाधा येत नाही. नोंदणीकृत करार आणि सदस्यत्व नसले तरीसुद्धा वसुली करता येऊ शकते. या महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी स्पष्ट करणारा म्हणून हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरला आणि या निकालाने सहकारी संस्थेच्या वसुलीचे हक्क अजून जास्त बळकट केलेले आहे. धन्यवाद.